राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आहे ना सगळ्यांच्या परिचयाचा, सगळ्यांच्या आवडीचा आणि उपवासाला चालणारा एक पदार्थ, गोड पदार्थ बनवणार आहेत, तो म्हणजे शेंगदाण्याची चिक्की. तर चला मित्रांनो, आम्ही आज शेंगदाण्याची चिक्की आपल्याला बनवून दाखवणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हा व्हिडिओ जर आपण पाहिला तर आपण सुद्धा अशी चिक्की बनवू शकाल मित्रांनो. तर चला आता बनवूया शेंगदाण्याची चिक्की.
तर आता आहे ना आपल्याला जी ही चिक्की बनवायची ना शेंगदाण्याची, तिच्यासाठी आता आपण ह्या शेंगा सोलून घेऊ. आणि दोस्तांनो, ह्या ज्या शेंगा आहेत ना ह्या आमच्या घरच्या शेंगा आहेत ती. मग चला आता जरा शेंगा सोलून आपण शेंगदाणा करून घेऊ त्याचं. तर चला आता शेंगा सोलायचं काम. आता आपल्या जवळजवळ शेंगा सोलून झाल्यात. एवढं शेंगदाणं घेतलं तर आपण आता हे जे शेंगदाणे आहेत ना मित्रांनो, हे आपण आता चांगलं मस्त तेल भुजून घेऊ. तोपर्यंत गूळ फोडून घेऊ. गूळ होता मग तो जरा फोडून घेऊ या पिशवीमध्येच. आता हे शेंगदाणा आता आपण या कढईमध्ये मस्तपैकी भुजून घेऊ. आता आता या शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी काहीच नाही लागत मित्रांनो, फक्त शेंगदाणा आणि गूळ आणि थोडासा तूप. तर चला आता हे शेंगदाणा आपलं मस्तपैकी भुजलं. ते पहा, जास्त जाळायचं नाही मित्रांनो, हे मध्यम आकारात भुजायचं असं मस्त, त्याची अशी टलफरा निघाली पाहिजे वरची कातडी. तर आता आहे ना हा गुळ फोडून झाला आहे आपला, आणि हे शेंगदाणे आहेत ना हे मस्त भुजलत ना, तर याच्यात ना आता चांगली अशी कातडी काढून घ्यायची, असं हाताना असं रगडून घ्यायचं, हाताना हाताना चोळून घ्यायचं असं. आणि मग ते एकदम असं म्हणजे सफेद होतील नाही का, सफेद मस्तपैकी करायचं, असं कातडी काढून एकदम स्वच्छ करून टाकायचं. तर चला आता आपलं शेंगदाणा पण एकदम मस्त, हे पहा एकदम मस्त असं सफेद झालं, कातडी बितडी आपण काढून काढून टाकल्या ती. तर चला आता या कढईमध्ये ना आपण थोडा तूप टाकलाय, त्या पागळावून घेतलाय, आणि याच्यात आता आपल्याला गूळ टाकायचे, गुळाचा पाक करून घ्यायचे मस्त. आता याच्यात गुळाचा पाक मस्त होतोय मित्रांनो. तेलही वापरलं तरी चालतंय मित्रांनो, पण तेल वापरलं ना चिक्की थोडी कडक होते, आणि तूप जर वापरला तर थोडी ठिसूळपणा राहतो त्याला, असं नरम राहते थोडी, म्हणजे चावायला व्यवस्थित. आणि ह्या परातीच्या बुडवा आपण ही चिक्की करणार आहे, ती परात आहे भाकरी करायची आपली. चला तोपर्यंत आता गुळाचा चांगला पाक करून घेऊ.
आपण तूप टाकलाय. आता गुळाचा थोड्याशा मस्त पाक होईल, खालून जाळ थोडा मिडियम आकाराचा असून द्यावा मित्रांनो, मध्यम आकाराचा. आणि आता आपली आपली हे पहा मस्त अशी ही पाककृती म्हणजे पाक होतोय आपल्या गुळाचा, असा हालीत राहायचा. तर आता ही चाचणी कशी घ्यायची ना ती मी सांगतो मित्रांनो आपल्याला. पहा आता या ज्या गुळाचा पाक आहे ना पूर्ण होत आलाय. मग ह्या पाक आहे ना ह्या आपला परिपक्व झाला, व्यवस्थित झाला, ह्या कसा समजायचा? तर हे ना मित्रांनो, हे पहा आता असे इकडं आपण आता एक वाटीमध्ये पाणी घेणार आहे ती. हे पहा आता या पाक कसा समजायचा झाला आहे पूर्ण या ना, तर वाटीमध्ये पाणी घेताना एक टिवा असा थेंब त्या पाण्यात टाकायचा आहे पहा, आणि पुन्हा उचलून घ्यायचा आणि असा एकदम त्याला कडकपणा झाला आला ना, असा चेमकून पाहायचा हाताना, तर समजायचा आपला पाक पूर्ण झाला व्यवस्थित मस्तपैकी. तर चला पाक पूर्ण व्यवस्थित झाला आहे, याच्यात आता आपण शेंगदाणा टाकून घेऊ. जास्त टाईम नाही फक्त, कारण पुन्हा शेंगदाणा जळण्याची शक्यता राहते, आपण भुजून घेतलं ती. असं फक्त गुळामध्ये चांगला हलवून घ्यायचं हे पहा, आणि आता उतरून घ्यायचा लगेच, एक जीव करून घ्यायचा गुळामध्ये फक्त आणि उतरून घ्यायचा लगेच. तर पूर्ण आपला आता एक जीव मिश्रण झाला ह्या. आणि ह्या परातीच्या बुडवा आपण आता अशी पसरून देऊ हे टाकून. परातीचा बुडवा म्हणजे मित्रांनो असं सपाट करता येते आपल्याला ना. चला पाक आणि शेंगदाणा एकत्र करून आता ह्या परातीच्या बुडवा आपण टाकलं. एकदम सोपी क्रिया मित्रांनो ही, एकदमच अशी सोपी क्रिया. असा पसरून घ्यायचा एकदम, थोडा गार होऊन द्यायचा, थंडगार होऊन द्यायचा थोडासा. गरम गरम आहे ना त्या कापता येत नाही व्यवस्थित. उपासाला सुद्धा चालते मित्रांनो ही चिक्की. आपण तसंच पाकन शेंगदाणा खाल ना पाकामध्ये तसं तरी चालतं आहे मित्रांनो, पण एक चिक्कीचा आकार द्यायचा आपण. आपण दुकानात खातोय अशाच पद्धतीनं चिक्की. आता ह्या सुरींना थोडीशी आधी चौकोनी आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या. ह्या पहा अशा वड्या होत्या तयार. थोडी गार झाली मित्रांनो, अजून थोडी गरम असेल त्याच्यामुळे ती पसरते अशी.
तर दोस्तांनो अशा प्रकारे ही आपली घरगुती चिक्की तयार झाली. आपण घरीच बनवली दुकानासारखी चिक्की, एकदम सर्वसाधारण आपल्याला जमल अशी, ते काय अवघड नाही मित्रांनो, एकदम सोपं आहे. तर चला खाऊन पाहू.
एकदम मस्त मित्रांनो. आणि आपलं घरचं शेंगदाणं आपण गुळ दुकानातून विकत आणला होता. तर अशा प्रकारचे मित्रांनो ही आमची सर्वसाधारण चिक्की आज आम्ही हा व्हिडिओ आपल्याला दाखवला. रोजही आपण तिखट दाखवतोय, काही तिखट मिखट दाखवतोय, कालवान, सुकी भाजी. चला म्हणलं आज गोडधोड करू आपण थोडासा. तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या भेटू, तोपर्यंत सगळे धन्यवाद. जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.